भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. ज्या मारुतीरायांचं हे स्तोत्र आहे त्याच मारुतीरायांच्या मंदिरात आपण आलेलो आहोत. आपण आलो आहोत टाकळीला, रामदास स्वामींनी जिथं गोमाय मारुतीची स्थापना केली अशा या मंदिरात. आपल्याला दिसते ही मूर्ती रामदास स्वामींनी स्थापन केलेली. गोमाय म्हणजे अर्थातच गाईच्या शेणातून त्याच्यात काही आणखीन वस्तू घालून तयार केलेली ही मूर्ती. वर्षोनवर्ष ही मूर्ती इथे उभी आहे. या मंदिराचा रामदास स्वामींना धरून काही इतिहास आहे, त्याची गोष्ट आहे आणि ती आपण जाणून घेणार आहोत शिरवाडकर काकांकडून. काका नमस्कार, आणि तुमचं काय नाव ते सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव सुधीर बंडोपंत शिरवाडकर, नाशिक रोडला राहणारा.
बरोबर. आणि किती वर्षापासून सेवा करताय या मारुतीची?
मी आत्ता म्हटलं तर 60 वर्षापासून, मी कॉलेजमध्ये असल्यापासून 60 वर्ष झाली मी इथला सेवेकरी आहे.
सेवेकरी आहात. काकांनी खूप स्थित्यंतर या मंदिराची बघितलेली आहेत. आज हे जे मंदिर उभं राहिलंय त्याचा सुद्धा जीर्णोद्धारामध्ये त्यांचा आणि त्यांच्या मंडळाचा खूप मोठा सहभाग आहे. ती गोष्ट आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण बघूयात की हे अतिशय सुंदर भव्य असं मंदिर हे कसं आहे. तुम्ही मंदिराला येता ते मुळातच हे मंदिर नंदिनी नदीच्या तीरावर आहे. खरं तर हा संगम आहे गोदावरी आणि नंदिनी नदीचा. हे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामधनं आत आल्यानंतर तुम्हाला समोर दिसतंय ते जय जय रघुवीर समर्थ हे रामदास स्वामींना उद्देशून केलेला हा जयघोष. आत आल्यानंतर गाभाऱ्यात प्रवेश केला की दिसतोय समोर तो गोमाय मारुती आणि इथेच प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीची सुद्धा स्थापना आपल्याला झालेली दिसते. हा मंदिर परिसर तसा मोठा आहे आणि इथे भव्य असं ही वास्तू आपल्याला दिसते. ज्या ओऱ्या दिसतायत त्या ओऱ्यांमध्ये आपल्याला काही स्तोत्र, काही संतांचा परिचय अशा फ्रेम्स मोठ्या मोठ्या लावलेल्या दिसतात. ते श्री मारुती देवस्थान आणि राष्ट्रसंत श्री समर्थ रामदास स्वामी मठ, आगरटाकळी, जिल्हा नाशिक यांच्या वतीने लावण्यात आलेल्या आहेत. अर्थातच या मंदिराचा जो ट्रस्ट आहे तो या मंदिराची देखभाल करतो. मंदिराच्या खाली एक गुहा आहे जिथं रामदास स्वामींचं वास्तव्य होतं असं सांगितलं जातं.
हीच ती गुहा जिथे समर्थ रामदास स्वामींनी वास्तव केला. इथे ते राहिला होते. 12 वर्षाचं कोवळं वय असताना रामदास स्वामी हे नाशकात आले. याची एक गोष्ट छानशी सांगितली जाते. काका, काय आहे ही समर्थांची गोष्ट?
समर्थ जेव्हा प्रथम इथे आले आणि त्यांनी ती मनाशी ठरवलं की इथे तपश्चर्या करायची, तर जवळच राहण्याची सुद्धा व्यवस्था असावी म्हणून त्यांनी तपश्चर्याच्या ठिकाणी बसून जवळच टाकळी गावात ही नदीच्या नंदिनी नदीच्या काठी गुहा होती, राहण्यासाठी योग्य आहे असे समर्थांना वाटले. त्याप्रमाणे त्यांनी हे इथलं आपलं टाकळीच्या वास्तव्यात इथे राहायचं असं ठरवलं.
आणि समर्थ रामदास स्वामी हे आपण जाणूनच होत रामभक्त होते. त्याच्यामुळे जेव्हा ते आले तेव्हा काळाराम मंदिरात आले आणि जवळचा परिसर म्हणून त्यांनी इथे निवडलं. तर त्यांची दिनचर्या काय होती, काय सांगितलं जातं?
त्यांची दिनचर्या अशी होती, पहाटे 5ला उठायचं. इथे गुहेच्या जवळच एक आड आहे, समर्थांपासूनचा आड आहे, अजूनही आड आहे तो. तिथे आंघोळ केली की सूर्यनमस्कार घालायचे. सूर्यनमस्कार झाले की सूर्योदयाच्या आधी संगमावर पोहोचायचं. इथे जवळ नंदिनी गोदावरीचा संगम होतो, या संगमावर पोहोचायचे आणि ज्या ठिकाणी कमरेवर पाणी असेल त्या पाण्यामध्ये उभं राहून श्रीराम जयराम जय जय राम हा जप म्हणायचे. आणि सूर्य डोक्यावर 12 वाजता आला की आपलं जप संपवून ते पाण्याच्या बाहेर यायचे.
ही गुहा जिथं ते राहत होते. पूर्वी या ठिकाणून खाली उतरायला जिना होता. आता मात्र कालांतराने बदल झालेले आहेत, कारण की मंदिराचा विस्तारही झालेला आहे. जसा तो विस्तार झाला तसाच इथे मंदिराच्या खालच्या बाजूला इथे एक ध्यान मंडप सुद्धा तयार करण्यात आला आहे. आणि तुम्ही हे सभागृह बघता की जिथं भाविक ध्यान करण्यासाठी, ध्यान धारणा करण्यासाठी, नामजप करण्यासाठी इथे येतात. तुम्ही असं सांगत होतात की मध्यान्नीला उन्हा आल्यावर स्वामी राम मंदिरात जायचे दर्शनाला, मग कसं चालायचं पुढे?
इथली तपश्चर्या झाली की ते काय पंचवटीमध्ये, जवळच पंचवटी असे तिथे काळाराम मंदिरामध्ये दर्शनाला जायचे. दर्शनाच्या आधी 5 घरी माधुकरी मागायचे. 5 घरी माधुकरी मागितल्यानंतर तो देवाला नैवेद्य दाखवायचे, नंतर आपण ग्रहण करायचे. हे झाल्यानंतर जवळच पंचवटीच्या राम मंदिराजवळ जे कोणी तिथे पंडित लोक होते त्या पंडितांकडे ते अध्ययन करायचे. साधारण संध्याकाळपर्यंत अध्ययन झाले की संध्याकाळी नाशिकहून परत निघून रात्री संध्याकाळी 7-7:30 पर्यंत पंचवटी आपल्या गुहेमध्ये यायचे.
टाकळीला.
इथे येऊन आणि मग इथे त्यांचा वास असायचा आणि दुसऱ्या दिवशी परत ती दिनचर्या सुरू असायची. रामाचं सेवाव्रत घेतलेले रामदास स्वामी हे नित्य नियमाने काळ्या रामास जायचे, काळ्या रामाची सेवा करायचे आणि मग इथे येऊन आपली पूर्ण संध्याकाळ सुद्धा त्यांची ध्यानधारणा करायचे. हे असं अव्याहत चालू होतं. मग त्यांना एक दिवस एक गोष्ट सांगतात की त्यांच्या मुखातून एक आशीर्वाद दिला गेला. एक महिला होती की जी सती जायला निघाली होती, तिने कोणीतरी तपस्वी बसलेला दिसून त्याला नमस्कार केला. रामदास स्वामींच्या तोंडातनं अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला गेला आणि मग सगळं लक्षात आलं की अरे हे काहीतरी झालंय. रामाचा धावा केला आणि सांगितलं, रामराया आता तूच ही परिस्थिती सांभाळ. त्यानंतर त्या महिलेचे जे पती होते त्यांच्यात परत चेतना आली आणि पुढे त्यांचा संसार सुरू झाला. जो लहान मुलगा होता तो ते रामदास स्वामींकडे घेऊन आले. कालांतराने त्यांना पुत्र झालं आणि तो मुलगा रामदास स्वामींकडे घेऊन आले. जसं जसं तो मोठा होत गेला तसं रामदास स्वामींच्या वास्तव्यामध्ये राहू लागला. त्यालाही देवाची ओढ लागून राहिली आणि सेवाभाव त्याच्यातही निर्माण झाला आणि अशा रीतीने उद्धव स्वामी हे रामदास स्वामींबरोबर राहायला लागले.
पहिले हो.
अशी ही गोष्ट सुद्धा खूप प्रचलित आहे, नाही का?
याच्यात एक थोडं महत्वाचं म्हणजे जे समर्थ जिथं जेव्हा इथे वास्तव्यात होते त्यावेळी त्यांचं प्रथम लिखाण जे सुरू झालं ते या गुहेमध्ये सुरू झालं.
बर.
समर्थांनी वयाच्या 14व्या वर्षी रामायणातले पहिले 5 कांड इथे स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिले आणि 2 कांड मात्र ते तपश्चर्या करून सज्जनगडच्या परिसरात गेले, ते 2 कांड तिथे लिहिले गेले.
हम्म.
म्हणजे संपूर्ण रामायण समर्थांच्या हस्ताक्षरातलं, स्वतःच्या हस्ताक्षरातलं ते रामायण सगळं संपूर्ण आता धुळ्याच्या वाग्देवता मंदिरमध्ये सगळ्यांना बघता येतं, त्याचं दर्शन घेता येतं.
हम्म. बरोबर.
आणि इथे जे करुणाष्टक म्हणून समर्थांनी जे ते प्रसिद्ध आहेत, हे करुणाष्टक सुद्धा सगळे टाकळीच्या गुहेमध्ये लिहिले गेलेले.
लिहिले गेलेले.
समर्थांचं पहिलं सगळं वाङ्मय टाकळीत सुरू झालं.
इथे सुद्धा काही फोटो दिसत आहेत. समोर तुम्ही बघाल तर शिवाजी महाराजांचा फोटो आहे. शिवाजी महाराजांचा आणि रामदास स्वामींचं नातं सर्वश्रुत आहे. शिवाजी महाराज रामदास स्वामींना गुरुस्थानी मानायचे आणि त्यांचा सल्ला घेऊन स्वराज्याची मोहीम त्यांनी आखली असं सांगितलं जातं. इथे दिसतायत हे आपल्याला बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशवे.
नानासाहेब पेशव्यांनी टाकळीच्या मंदिराला हातभार लावला आणि टाकळीच्या गावाचं वतन हे या मंदिरास दिलं. त्याच्यामुळे मंदिर चालवायला, मंदिराची सेवा व्हायला खूप सारी मदत झाली. श्रीधर स्वामींचाही फोटो आपल्याला इथे दिसतोय आणि श्रीधर स्वामी सुद्धा इथे येऊन या मारुतीचं दर्शन घेऊन गेल्याचं असं सांगितलं जातं. ही जागा पावन मानली जाते, हा मठ पावन मानला जातो, कारण की इथं खुद्द रामदास स्वामींचं वास्तव्य होतं असं सांगितलं जातं.
या मठाचा पहिला जीर्णोद्धार हा 1960 साली सुरू झाला व याची पहिली कोनशिला दिनांक 11/2/60 रोजी परमपूज्य श्रीधर स्वामी यांच्या हस्ते कोनशिला स्थापन करण्यात आली. त्याच्यानंतर ते जीर्णोद्धार सुरू झाला, पण काही कारणामुळे तो थांबला आणि नंतर परत 1920 ते 18 पासून हा नवीन जीर्णोद्धार सुरू होऊन सगळं काम पूर्ण झालं
समर्थांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेलं हे रामायण, त्याचा हा फोटो, हे रामायणाच्या प्रत ही Dhule मध्ये आहे असं सांगितलं जातं.
आहे.
उद्धव स्वामींनंतर या मठाची जबाबदारी वेगवेगळ्या लोकांकडे जात राहिली. काही पिढी परंपरेने गेली, काही दत्तक स्वरूपात गेली, पण एक वेळ अशी आली की इथं मंडळ स्थापन झालं आणि त्या मंडळाला हा कारभार हातात घ्यायला लागला. त्या मंडळात अर्थात शिरवाडकर काका सुद्धा होते आणि नाशिकचे काही प्रतिष्ठित लोक होते. त्यानंतर असा आग्रह धरण्यात आला की या मंदिराचा जीर्णोद्धार होण्यासाठी म्हणून इथं ट्रस्ट स्थापन व्हावं आणि म्हणून कोर्टाच्या आदेशाने इथं या मंदिराचा ट्रस्ट असा स्थापन झाला आणि विश्वस्त मंडळ आता या मंदिराची देखभाल करतं. विश्वस्तांमध्ये नाशिकमधलीच प्रतिष्ठित लोक या विश्वस्त मंडळात काम करतात आणि दर 5 वर्षांनी हे विश्वस्त मंडळ बदलतं आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या लोकांचा इथे सहभाग घेतला जातो. या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष हे नाशिकच्या कोर्टाचे डिस्ट्रिक्ट जज असतात. स्वामींनी शिवाजी महाराजांना स्वराज्यासाठी काही संदेश दिले होते. अर्थातच हा राष्ट्र बांधणीचा हेतू आणि तोच हेतू आजही मंदिरात जपला जातोय, कारण की आपण मंदिरात प्रवेश केल्या केल्या सुद्धा आपल्याला इथे संविधानाची प्रत दिसते. काकांनी मगाशी ज्या आडाचा उल्लेख केला तोच हा समर्थ रामदास स्वामींच्या काळातला हा आड. या आडाला पाणी होतं, शेजारी वाहणारी नंदिनी नदी होती, थोडा पुढे गोदावरी नंदिनीचा संगम होता आणि म्हणूनच समर्थांनी ही जागा निवडली. आजही या आडाला पाणी लागतंय.
या आडाची खासियत अशी आहे की या आडामध्ये 4 कोनाडे आहेत. असं सांगितलं जातं की काही तपस्वी तिथे बसून तपश्चर्या करत होते किंवा त्यासाठी सुद्धा याचा वापर केला गेला असावा अशी मान्यता आहे. स्वामी रामदास स्वामींनंतर या मठाची जबाबदारी त्यांनी उद्धव स्वामींकडे दिली. उद्धव स्वामींनी खूप सुंदर एका श्लोकात या स्थानाचं वर्णन केलंय. काका काय म्हणतात उद्धव स्वामी?
जगी धन्य ही पाट टाकळी पुण्यभूमी, अनुष्ठान केले असे रामनामी, असंख्यात सामर्थ्य गोमय मारुतीचे, नदीकाठी जन तपश्चर्या होते, म्हणे उद्धवासी त्वा हाती धरावे, सदा सर्वदा अंतरी प्रेम द्यावे.
अतिशय योग्य पद्धतीने केलेलं हे स्थान महात्म्य, त्याचं हे वर्णन आपल्याला आजही या शिलेमध्ये इथे बघायला मिळतं. शनिवार 12 एप्रिल यंदाचे वर्षी हा चैत्र पौर्णिमेचा दिवस आणि हा दिवस म्हणजे हनुमान जयंतीचा दिवस. हा उत्सव याही मंदिरात खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि त्याची तयारी तुम्हाला इथे आत्ता दिसतीये. कसा असतो उत्सव, काय काय केलं जातं?
या उत्सवानिमित्त जन्मोत्सवाच्या दिवशी सूर्योदयाच्या समयी, जेव्हा अशी कथा आहे की सूर्योदयाला मारुतीरायांचा जन्म झाला, तर त्या वेळेला टाकळीला जन्मोत्सवाची पोथी वाचून ती जन्मोत्सव साजरा केला जातो. तेव्हा परिसरातले, नाशिक शहरातले असंख्य भाविक मुद्दाम दर्शनासाठी आलेले असतात. साधारण हा धार्मिक विधी हा अर्धा तास सुरू होतो. अर्धा तास झाल्यानंतर मग दर्शन सुरू होतं. भाविक एक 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 रांगेत लागून भाविक दर्शन घेतात, प्रसाद घेतात आणि आपल्या आपल्या उद्योगाला लागतात. ही सकाळची वेळ झाली. आणि नंतर मात्र की दिवसभर लोक सेवेकरी दर्शनाला येत असतात आणि संध्याकाळी सगळे कामावरनं आले की तिथे गर्दी, अफाट गर्दी होते व साधारण 11-12पर्यंत सुद्धा लोक दर्शनाला येत असतात.
येतात. इथं काही भजन, कीर्तन, प्रवचन अशी काही सेवा होते?
हो. ते सकाळी तिथे जन्माची पोथी वाचतात. जन्माची पोथी वाचणं झालं की हा धार्मिक कार्यक्रम सगळ्या आरत्या आहे ते सगळं होतं. नंतर ती सभागृहात इतर काही कीर्तनकारांच्या कीर्तनं, भजनं प्रत्येकाने केले जातात. दुपारून इतर वेगळे वेगळे मंडळ येऊन नवीन नवीन कार्यक्रम, भक्ती धार्मिक कार्यक्रम इथे सुरू असतात. संध्याकाळी एखाद्या वक्त्याचं इथे भाषण असतं आणि साधारण 9पर्यंत कार्यक्रम झाले की रात्री 12-12:30पर्यंत भाविक येऊन दर्शन घेत असतात.
रामरक्षेत म्हटल्याप्रमाणे मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये असा या श्रीरामाच्या दूताचं हे स्थान आणि त्याची देखभाल ज्यांनी केली या मंदिराला, या मठाला ज्यांनी घडवलं ते स्वामी समर्थ रामदास स्वामींचा हा मठ. हा मठ आहे ही नाशिकची आणखीन एक ओळख आहे, कारण की याला स्थान महात्म्य आहे, मोठा इतिहास आहे.